नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिवसेनेचे युवा नेते माननीय सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य होड्यांच्या शर्यती कृष्णा घाट मिरज येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेत एकूण बारा होड्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धा पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने शर्यत शौकीन कृष्णा घाटावर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी यांचा प्रथम क्रमांक आला. वरद विनायक बोट क्लब इचलकरंजी यांचा द्वितीय क्रमांक आला. डिग्रज बोट क्लब कसबे डिग्रज यांचा तृतीय क्रमांक आला. पंच म्हणून श्री प्रताप जामदार, श्री दत्ता पाटील, विनोद नलावडे, अमोल बोळाज, भरत बर्गे, माधुरी पाटील, दत्ता पवार, दीपक पाटील यांनी काम पाहिले. माननीय मोहन वनखंडे सर आणि ताताई वनखंडे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सिद्धार्थ भोकरे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन शिवसेना सांगली जिल्हा, माननीय मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठान, सागर वनखंडे युवा शक्ती, रॉयल कृष्णा बोट क्लब, माऊली प्रतिष्ठान तसेच शंकर शिंदे, रोहन धुळबुळू, हर्षद जोशी, सोहम वनखंडे, भास्कर सातपुते, राम भंडारे, अजित शिंदे, श्रीधर मोरे, ऋषिकेश आवळे, वेद वाघमारे, मारुती हुलवाण, मकरंद ठोंबरे इत्यादी उपस्थित होते.
हे बोट स्पर्धेचं, होडी स्पर्धेचं चौथं वर्ष होतं आणि आज होडीच्या शर्यती खूप सुंदर पद्धतीनं या अथांग असा पसरलेल्या संत वाहणाऱ्या कृष्णामाईमध्ये.
या होडी स्पर्धेमध्ये आपल्या भागातील बारा होडींनी सहभाग घेतला आणि मला आनंद वाटतोय की खूप काटेकोर नियमाचं पालन करून या स्पर्धा यशस्वी पार पडल्या. यामध्ये संयोजन करण्यासाठी पंच कमिटी म्हणून प्रतापदादा जामदार सांगलवाडी आणि त्यांची सर्व टीम, सहा पंच इथं जे नॅशनल लेवलचे काम पाहतायत असे इथं उपलब्ध झाले, त्यांचे मनापासून मी इथं आभार मानतोय. या बोट क्लबमध्ये खरं तर आमच्या मिरजकर नागरिकांना धन्यवाद देईन. एवढा तुडुंब असा हा कृष्णामाईचा हा कृष्णाघाट माणसांनी फुललेला होता, एवढा आनंद मिळाला की मला वाटतं हे चार वर्षामध्ये आता या वर्षीचा हा उच्चांक होता. पावसाचं वातावरण होतं, दुथडी वाहणारी कृष्णामाई होती आणि त्याच पद्धतीनं दोन्ही काठावरती अथांग पद्धतीनं ही जनता ही शिरोळ आणि मिरजकर नागरिक आले होते. अशाच पद्धतीच्या दरवर्षी ह्या स्पर्धा सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्या सुरू केल्या, त्या अशाच पुढे चालू ठेवण्याचा मानस आहे. हे नियोजन करणारे सागरदादाचे सर्व मित्रमंडळी यांचं मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.